दिनांक 20 जुलै 2025 रोजी संगीत साधना प्रतिष्ठान व श्री दत्त मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शिवाजीनगर हिंगोली येथे सायंकाळी 6 वाजता संगीतरत्न अनुराधाताई नांदेडकर यांचा शास्त्रीय संगीताची मैफिल गुरुपौर्णिमा उत्सव आषाढ स्वर संगम 2025 हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगर अध्यक्ष बाबारावजी बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास हरिरामजी वर्मा हिंगोलीकर यांचे नातू सुप्रसिद्ध तबलावादक विनय कडेल पुणे यांच्या तबलावादनाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यावेळी संगीतरत्न अनुराधाताई नांदेडकर, शैलेश नांदेडकर संस्थेच्या सचिव श्वेता शैलेश नांदेडकर, संजय घवाड, नंदकुमार आंबेकर, हेमंत कुलकर्णी, सुधीर मुळे, प्रल्हाद पारवे, दौलत खरात, संतोष डोईफोडे, रमाकांत कस्तुरे, परवीन ढवळे, कुशल राजकुमार जैन, डॉक्टर राहुल राळेगावकर, प्रल्हाद बासष्टवार, गणेश प्रसाद चौधरी, डॉक्टर किसन लखमावार, ॲडव्होकेट नंदकिशोर मुंदडा, ज्योत्स्ना लखमावार, श्रुती राळेगावकर, अमृता भालेराव, अनिता चव्हाण, प्राध्यापक धनंजय जोशी, गजानन रत्नपारखी, मंगेश पांडे, तेजस रत्नपारखी, स्वानंद जोशी, डॉक्टर संजय नाकाडे, ताराचंद धूत, ज्ञानेश महाराज यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आशीर्वादाच्या बळावर मला 2016मध्ये आपण लोकांनी या हिंगोली शहराच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर टाकली. ही जबाबदारी मी पुढे नेत असताना या हिंगोली शहराचा अनेक विकासाची कामं मी आपल्या आशीर्वादाने हिंगोली शहरामध्ये करू शकलो. आज हिंगोली शहरामध्ये आमच्या जोशी सरांनी आताच मागणी केली, खरं सर, तुमचं जे सांस्कृतिक भवन राहिलं आहे.